न्यूज महाराष्ट्र के नाइन आवाज मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वातील महायुती सरकारनं मोठा बदल केलाय त्यानुसार आता शेतकऱ्यांना बिगर कृषी ए वापरासाठी जिल्हाधिकाऱ्यांकडून स्वतंत्र परवानगी घेण्याची कोणतीही गरज नाही आता बांधकाम आराखडा मंजुरीलाच एनए मानलं जाणार आहे सरकारच्या या निर्णयाचा राज्यातील हजारो शेतकऱ्यांना फायदा होणार आहे राज्याचे महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या सूचनेनुसार जमीन महसूल कायद्यात बदल केलाय या बदलानुसार आता अकृषक कर आकारला जाण्याची सुविधा पूर्णत रद्द करण्यात आली आहे जमीन मालकांना फक्त एकरकमी रूपांतरण रुपांतरण अधिमूल्य भरावं लागेल या रकमेच्या भरपाईनंतर जमीन अकृषक वापरासाठी रुपांतरित करता येणार आहे याशिवाय शेतकऱ्यांना सनद घेण्याची गरजही संपुष्टात आली आहे बांधकाम आराखडा मंजुरीलाच येणे परवानगी मानली जाईल यामुळे जमीन रूपांतर प्रक्रिया अधिक जलद व सोपी पारदर्शक होईल उल्लेखनीय बाब म्हणजे आतापर्यंत अकृषक वापरासाठी जिल्हाधिकाऱ्यांकडून स्वतंत्र परवानगी घेणं आवश्यक होतं यासाठी विविध दस्तऐवज गोळा करताना शेतकऱ्यांच्या नाकी नऊ येत होते पण महसूल विभागानं तयार केलेल्या नवीन कार्यपद्धतीवर शेतकऱ्यांचे काम अधिक सुलभ व सोपे होणार आहे ही कार्यपद्धती राजपत्रातही प्रकाशित करण्यात आली आहे शासनाच्या या निर्णयामुळे जमीन रुपांतर प्रक्रियेत सुलभता येईल याशिवाय अकृषक कराचाही त्रास संपेल महसूल विभागाच्या कार्यपद्धतीत पारदर्शकता येईल जमीन मालकांच्या वेळेची बचत होऊन त्यांचा प्रशासनाकडे हेलपाटे मारण्याचा त्रास कमी होईल यापुढे त्यांना जमिनीचा एने मिळविण्यासाठी अनेक महिने किंवा वर्षाची प्रतीक्षा करावी लागणार नाही केवळ रूपांतरण अधिमूल्य भरून ते आपली जमीन अकृषक वापरासाठी स्थलांतरित करण्यात येणार आहे महाराष्ट्रातील महत्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या न्यूज महाराष्ट्र केनाई चॅनलला यूट्यूब वर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा